चहा व कॉफीसाठी वापरण्यात येणारे कागदी व प्लास्टिकचे कप शरीरास अपायकारक आहेत. त्यामुळे जुलैपासून इचलकरंजी महापालिका क्षेत्रातील चहा टपरी हॉटेलमध्ये चहा कॉफीसाठी प्लास्टिक व कागदी कप वापरावर बंदीचा निर्णय एकमताने घेण्यात आलेला आहे. डिजिटल बोर्ड मुक्त शहरानंतर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेणारी महापालिका इचलकरंजी महापालिका कोल्हापूर जिल्ह्यातील पहिली महापालिका ठरलेली आहे. या समिती सभेमध्ये आयुक्त तथा पथविक्रेते समिती अध्यक्षा पल्लवी पाटील, उपायुक्त अशोक कुंभार, शहर वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार, मिळकत व्यवस्थापक श्रीकांत पाटील, रेकॉर्ड कीपर सदानंद गोनगुंडे, अनिकेत राजापुरे, पथविक्रेता समिती पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.